रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ऊस उत्पादकांना आनंदाची बातमी, शेतकऱ्यांनी संधीचं सोनं करावं, उद्धव मगदूम. शिरोळ तालुक्यात ऊस आंदोलन चालू आहे, पण इतर साखर कारखाने शिरोळचा उरूस संपताच एक रकमी 3550 ते 3650 पर्यंत दर देणाऱ्या साखर कारखान्याच्या ऊसतोड टोळ्या तालुक्याच्या सर्व भागात दाखल होणार असल्याची माहिती अर्जुनवाड तालुका शिरोळ येथील शेतकरी उद्धव मगदूम यांनी दिली.
ते म्हणाले, तालुक्यात 3400 अधिक बुडीत 100 रुपये असा दर जाहीर करून शेतकरी आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न चालू केला आहे. असं असलं तरी कर्नाटकातही चांगला दर मिळत असल्याने ऊसाला तुटवडा भासणार आहे. ऊस उत्पादकांना दराचे मार्केटिंग करण्याची संधी उपलब्ध झाली आहे. शिरोळचा उरूस संपताच सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातील एक रकमी 3550 ते 3650 दर देणारे कारखाने तालुक्यात मोठ्या प्रमाणात मशीन ऊसतोड टोळ्या दाखल होणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी तात्काळ ऊसतोड देऊ नये, संधीचं सोनं करावं असं आवाहन उद्धव मगदूम यांनी केलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी कृष्णा तेगन्ना, अर्जुनवाड.
मी उद्धव मगदूम अर्जुनवाड ऊस उत्पादक शेतकऱ्यांना असं आव्हान करतो की येत्या काही दिवसात सर्वच 3550 ते 3650 दर देणाऱ्या कारखान्यांच्या ऊसतोड टोळ्या आपल्या शिरोळ तालुक्यात दाखल होणार आहेत. त्याचबरोबर मशिनरीही दाखल होणार आहेत. त्यामुळे येत्या भविष्यात आपणाला बिन आंदोलनाशिवाय शिरोळ तालुक्यातला 80% ऊस जादा दराने उचलला जाणार आहे. ही माहिती सगळ्यांना पोहोचावी ह्यासाठी हा उपक्रम आहे. यात आंदोलन झालं तरीसुद्धा दर मिळेलच, नाही झालं तरीसुद्धा बिन आंदोलनाशिवाय ऊसात चांगला दर मिळणार आहे. सांगली जिल्ह्यातल्याही कारखान्याशी संपर्क साधला आणि आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातल्याही 3500च्या वर असणाऱ्या 3550च्या वर असणाऱ्या कारखान्याशी संपर्क साधला तर त्यांनी ऊसतोड टोळ्या देण्याचं मान्य केलेलं आहे. मग आपण विचार करा की 3400 रुपये अधिक बुडीत 100 रुपये देऊन शेतकऱ्यांनी नुकसान करून घेण्यापेक्षा 8 दिवस थांबणं योग्य ठरणार आहे.